Welcome to my vlog. आज आपण आजचा व्लॉग हा फक्त गुरुवारचा असणार आहे. जसं मार्गशीर्ष गुरुवारमध्ये आपण पूजा करतो, पाठ करतो, ते सगळं असणार आहे ह्याच्यामध्ये आज. Let's see. पहिलं तर मी आता आंघोळ केली आहे जस्ट, आणि आता वाजलेत सहा, आता बरोबर सहा वाजून समथिंग दहा मिनटं झालेत. तर आता आपण सुरुवात करूया पूजेला, कारण का लवकर पूजा केली तर ती लवकर संपेल आणि त्याच्यानंतर माझे क्लासेस वगैरे होतील. नऊच्या आत संपलं पाहिजे सगळं, म्हणजे डब्बा वगैरे सगळं आलं. बाहेरची पूजा करूया, बाहेरची पावलं काढूया आणि मग इथली पूजा करूया. हे झालं की मग डायरेक्ट किचन. गुड किचन आधी पावलं काढूया. मी एका हाताने करते, त्या हाऊस आहे मला करायची. ओके, ग्रेट. हे एक आहे, हे एक आहे, दोन गोष्टी आहेत आता इथे लावायचे. इथे सगळं मांडणी करायचं. इथे मी सगळं फुलं वगैरे आणून ठेवलेत. सो let's start, भेटूया. मी तुम्हाला दाखवते की मी ॲक्च्युली कळसला कसं सजवते. पण आता म्हणजे ठेवायला स्टँड नाही आहे, so you have to adjust somewhere. ते ॲडजस्ट होतो मी. ते इथे कळस आहे. तर आपण ते पहिलं प्रथम आपण त्याला पहिलं ड्रेस घालूया. ड्रेस हा कळस हे असं लावायचं पसरवून. ओके, पण लावायला पाहिजे. पहिलं मंगळसूत्र, लोक खूप ज्वेलरी घालतात. इथे ठेवूया जे मी ऑलरेडी इथे ठेवूया.
इथे ठेवायचं, म्हणजे मी ऑलरेडी प्रॉपरली सजवून ठेव. ओके, तर मग आता झाली पूजा. हे शाबू तांदूळ, मिरची आणि ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आहे. आता आहे फक्त प्रश्न बटाट्याचा. तर बटाटे आहेत ऑलरेडी, ते आता फक्त चॉप करायचे आहेत. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकूया आणि हे मस्तपैकी सॉफ्ट झालेत. हे तर मी असं सगळं झालेलं आहे. आता आपण रेडी करूया. असं यायचं नाही गपचूप, मग घाबरायला होतं.
हळूहळू का बोलते तू अभि?
मग ते हळूहळू मला सुचत पण नाही काय बोलायला.
अरे मग तू हळूहळू बोलल्याने तुला तुलाच कळलं पाहिजे तू काय बोलतेस ते.
काय बोलू मी, काय बोलू सांग?
प्रोसेस सांग.
प्रोसेसच सांगते ना, हे सगळं रेडी झालंय.
हा मग तू हळू का बोलते?
तू कॅमेऱ्यामध्ये दिसतोय
माहिती मला, म्हणून टी शर्ट घालून झालं.
का? कुठे चालला? कुठे चालला? कुठे चाललास?
बरं,
कुठे भूर? सकाळ सकाळ कुठे भूर चालला?
बाजूवालीला भेटून येतो.
कोण बाजू आली?
नवीन आली शेजारी. मला वाटलं खरोखर आली का. आलो. चल मी शिकवतो.
शिकवायलाच पाहिजे. तुला शिकवा तर कोण शिकवणार? शेजारी का? मला माहितीच नव्हतं. मी काय करते, हे ॲक्च्युली सगळेच करत असते हे असं. ह्याच्यामध्ये सॉरी ह्याच्यामध्ये हे टाकते, सॉरी ह्याच्यामध्ये हे टाकते. हे मी आधीच कूट करून ठेवलं होतं, कारण का मला माहिती आहे की ऑन the spot काहीच जमत नाही करायला. की मीठ पण आधीच टाकते, म्हणजे आत्ताच टाकते, नंतर टेन्शन नको की टाकलं आहे नाही टाकलं आहे, ते मिक्स होईल ना होईल. मध्ये आपण सगळे तूप टाकतात, मी तेल टाकते, कारण का टाईम जातच नाही. मिरची बटाटा होईपर्यंत आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया, ते वाफेवर शिजत राहील. बघूया शिजलं का. येस, हे जे सगळं करून ठेवलं ते टाकूया. हे झालेलं आहे, थोडं शिजू दे. मग आपण ह्याच्यामध्ये शिजलं की मग ह्याच्यामध्ये आपण साखर टाकूया. तूप टाकायचं अवॉइड करते because नवऱ्याला आवडत नाही माझं तूप. तर ह्याच्यामध्ये मी साखर टाकते. तर किती साखर हवे त्याच्यावर डिपेंड आहे. तर मला जास्त गोड आवडतं आणि नवऱ्याला गोड आवडत नाही, पण मी नेहमी माझीच मर्जी चालवते. <laughs> ओके, मी ह्याच्यामध्ये तीन चार चमचे टाकते साखर. चार. तर गॅस चालू ठेव, म्हणजे ते साखर आहे ना गॅसवर टाकायची, म्हणजे गॅस चालू असताना टाकायची, पण जे जेव्हा ती वितळत असते तेव्हा गॅस बंद करायचा. Because ते नाही जर तू जर तुम्ही ते गॅस चालू ठेवून जर त्याच्यावर टाकलं आणि परत गॅस चालू ठेवून जर वाफेवर तुम्ही जर त्याला शिजवत ठेवलात वितळेपर्यंत तर ते कडक होते. त्याचा बेस ना खूप असं कडक कडक होतो. कॅरमलाइज झालं की ना ते कडक कडक होतं, मग ते तसं नाही बरोबर लागत. त्यामुळे आपण गॅस साखर टाकायची, गॅस बंद करायचा आणि ते तसंच ते थंड होईल, म्हणजे ते त्याच वाफेवर ते शिजू वितळून दे नॉर्मली टेम्परेचरवर. मग ते हे झालेलं आहे. साखर टाकली होती ती वितळली. आता हे खायचं. खायला तुम्ही आता कसं खाता माहिती नाही, बट मी खाते कशी माहिती आहे का, मी ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये दूध ओतते आणि मग ते खाते. कसलं लागतं माहिती आहे, तर ट्राय करून बघा. ह्याच्यामध्ये म्हणजे खिचडीमध्ये दूध टाकायचं आणि खायचं, कसलं लागतं. म्हणजे ज्यांना दूध आवडतं त्यांनीच करा ट्राय, because काही लोकांना दूध नाही आवडत तर त्यांना ते डायरेक्टली खाऊ शकतात. बट मला मला स्पेसिफिकली मला खूप आवडतं दूध आणि त्यामुळे मी हे असं खाते. चला तर मी खाते आणि मग तुम्हाला मला असं वाटतं मीठ कमी आहे. त्याच्यामध्ये आपण एकदा ट्राय करा, सॉलिड लागतं. Okay, bye bye.